जत विधानसभा मतदारसंघाचे नवे विकास पुरुष तसेच तरुण तडफदार लोकप्रिय नवनिर्वाचित विधानसभा आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर हे जत विधानसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि भावी वाटचालीस शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री राजू लकाप शेट्टी, कट्टर समर्थक भारतीय जनता पार्टी तथा आमदार गोपीचंद पडळकर आणि सामाजिक कार्यकर्ते सिंदूर तालुका जत व समस्त राजू लकाप शेट्टी मित्र परिवार तथा सर्व ग्रामस्थ सिंदूर तालुका जत.
क्रांतीवीर सिंदुरी लक्ष्मण यांच्या या भूमीमध्ये आपल्या समोर उपस्थित हो.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं जत तालुक्यातील ऐतिहासिक सिंदूर गाव पुन्हा चर्चेत आलंय. वीर क्रांतिकारक लक्ष्मण सिंदूर यांची जन्मभूमी असणाऱ्या सिंदूर गावातील पुरातन मारुती मंदिर हे नवसाला पावणारे व जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. जत विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार गोपीचंद पडळकर यांनी सिंदूर येथील पुरातन मारुती मंदिराचे दर्शन व आशीर्वाद घेऊन आपल्या प्रचाराला सुरुवात केली होती. याचाच प्रत्यय म्हणून गोपीचंद पडळकर यांना जत विधानसभा मतदारसंघाच्या निकालातून यश प्राप्त होत विधानसभेची आमदारकी मिळाली. त्यामुळे सिंदूर येथील पुरातन मारुती मंदिराचा जागृत व नवसाला पावणारे देवस्थान म्हणून होत असलेला उल्लेख सार्थ ठरलाय. सिंदूर हे गाव क्रांतिकारक वीर लक्ष्मण सिंदूर यांच्यामुळे ओळखलं जातं. त्यामुळे सिंदूरला वीर लक्ष्मण यांच्यामुळे आगळी वेगळी ओळख निर्माण झाली आहे. वीर क्रांतिकारक लक्ष्मण सिंदूर यांचे ऐतिहासिक योगदान किती आहे हे सर्वांनाच ठाऊक आहे. अगदी जत येथील विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान झालेल्या जाहीर सभेत देवेंद्र फडणवीस यांनी वीर लक्ष्मण सिंदूर यांचा उल्लेख केला.
क्रांतीवीर सिंदुरी लक्ष्मण यांच्या.
त्यामुळे माननीय देवेंद्रजी फडणवीस तथा लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर यांचे सिंदूरशी असणारं नातं सिंदूर ग्रामस्थांना भावनिक करून टाकणार आहे. जत येथील आपल्या भाषणाची सुरुवात माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी सिंदूरपासून केली, तर लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर यांनी सिंदूरच्या जागृत व नवसाला पावणाऱ्या मारुती मंदिरापासून आशीर्वाद घेऊन निवडणूक लढवली. त्यामुळे अर्ज भरण्यापासून निकालापर्यंत मारुतीनं त्यांना चांगला भरपूर आशीर्वाद दिलाय. अशी ही क्रांतीवीर लक्ष्मण सिंदूर यांची भूमी नक्कीच चर्चेचा विषय बनली आहे. त्यामुळे सिंदूर ग्रामस्थांची छाती अभिमानानं भरून येत आहे. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.